yawal येथील तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने निवेदन देत शहरातील गॅस एजन्सी आणि पेट्रोल पंप धारकाविरुद्ध मनमानी कारभार आणि अवैध व्यवहारबाबतची तक्रार देण्यात आली आहे. बुधवार दिनांक 30 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता सदर निवेदन देण्यात आले असून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. yawal येथील सातोद रस्त्यावर तहसील कार्यालय आहे. या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक तालुका अध्यक्ष आकाश चोपडे, युवक जिल्हा उपाध्यक्ष जुगल पाटील, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष योगेश पाटील, किरण महाजन यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की शहर व तालुक्यात अवैधरित्या गॅस सिलेंडरमधून गॅस काढून भरपूर प्रमाणात अवैधरित्या गॅस विक्री केली जात आहे. शासन नियमाप्रमाणे गॅस सिलेंडर डिलिव्हरी करताना वजन काट्यावर सिलेंडर मोजून देखील दिले जात नाही. yawal शहरातील भारत पेट्रोलियम तसेच हिंदुस्थान पेट्रोलियम दोन्ही गॅस एजन्सी मनमानी कारभार करत असल्याचा त्यांचा आरोप आहे. त्याचप्रमाणे yawal शहरातील आठवडे बाजारात असलेल्या पेट्रोल पंपावर नियम धाब्यावर ठेवून मनमानी पद्धतीने येथे पेट्रोल विक्री केली जात आहे. नागरिकांना या ठिकाणी अत्यावश्यक सेवा देखील दिल्या जात नाही. apghat घडल्यास पेट्रोल पंपावर आपत्कालीन फोन सुविधा उपलब्ध नाही, प्रथम उपचार किट नाही, पिण्याचे पाणी नाही, इंधन टेस्टचा रिपोर्ट नसतो, गुणवत्ता चाचणी देखील केली जात नाही आहे. त्यामुळे येथून पेट्रोल टाकल्यानंतर दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांना व्यवस्थित एव्हरेज देखील मिळत नाही. तेव्हा येथील अडीअडचणी सोडवाव्या आणि चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रेम देवरे, हेमू देवरे, बंटी बारी, हर्षल राजपूतसह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही ते जे नाही, हां, तर आम्ही नक्की 100% आम्ही जाऊन चौकशी करून त्याअंती जे काही आढळले तर त्यानुसार योग्य ती कारवाई होईल आम्ही.
कारवाई झाली पाहिजे बुवा. आणि हे पेट्रोल पंपावर जे आहेत ना मॅडम, ते पेट्रोल पंपावर ज्या सुविधा दिल्या पाहिजे त्या कुठल्याच नाही.
हं.
या जर मेन आमची तक्रार मेन या बुरुज चौकातल्या पंपाची.
जे पेट्रोल पंपाचे जे मान्यता देताना जे निकष असतात, त्या निकषानुसार ते चालू आहे का? आमच्याकडे जे तपासणी फॉर्म आहे, त्या तपासणी फॉर्मनुसार जर त्यांचे जे निकष आहेत ते आम्ही त्यानुसार रिपोर्टिंग करू आणि त्यानुसार त्यांच्यावर.
आणि गॅस सिलेंडरला मॅडम देताना त्याला वजन काटा सक्ती करा.
हां, ते तुम्ही आता सक्ती
हां,
वजन काट्यावर
करा ते.
आम्ही हां, ते वजन ॲक्चुअली ग्राहकांच्या मध्ये पण हा अवेअरनेस पाहिजे की आपण जो गॅस सिलेंडर घेतोय तर त्या वजनाचा प्राप्त होतोय का हे बघणं पण आहे.
सक्ती, वजन काट्याला सक्ती असेल.
त्याला माहितीच नाही मॅडम त्याचे अधिकार ते.
हां, तर आपण ह्या गोष्टींचं पण जनजागृती करूयात आणि इथून जाताना रँडमली पण चेक करूयात की बरोबर जात आहेत का.
बरोबर.
ह्याच्यावर पूर्ण आमच्याकडून कारवाई होईल.
Thank you.
Thank you ma'am.
Yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.